आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई international school and junior college, Lakhmapur येथे बडोदा संस्थानचे थोर संस्थानिक महाराजा सयाजीराव गायकवाड यांची जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे व प्राचार्य रोशनी अहिरे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आलं. याप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट अहिरे यांनी महाराजांचं जन्मनाव गोपाळराव काशीनाथराव काशीराव गायकवाड असून त्यांचा जन्म मालेगाव तालुक्यातील कौळाणे या गावात 11 मार्च 1863 साली झाला. ते इसवी सन 1875 ते इसवी सन 1939 सालादरम्यान बडोदा संस्थानचे अधिपती होते. ते बडोदा संस्थानातील प्रजेच्या कल्याणासाठी केलेल्या कार्याकरता ते विशेषत्वानं ओळखले जातात. हिटलरला भेटणारे पहिले भारतीय संस्थानिक महाराजा सयाजीराव गायकवाड होते. इतिहासात अशी अनेक थोर कर्तृत्ववान महापुरुष होऊन गेलेत, ज्यांच्याविषयी अधिक कोणाला माहिती नसते, परंतु त्यांच्या या देशाच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाचा वाटा असतो आणि अशा थोर व्यक्तिमत्वाची समाजाला ओळख झाली पाहिजे आणि यासाठी साई इंटरनॅशनल स्कूलमध्ये असे अनेक विविध उपक्रम राबवले जातात, या भविष्यात देखील राबविले जातील, असं प्रतिपादन ॲडव्होकेट अहिरे यांनी केलं. यावेळी याप्रसंगी संचालक मंडळ, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी राजेंद्र वांडे.